श्रोते हो नमस्कार. पुढील वर्षी देशातील बलाढ्य स्वयंसेवी संघटना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाचा प्रारंभ होणार आहे. आज देखील अनेकांना संघाच्या कार्यपद्धतीविषयी उत्सुकता आहे. त्याच अनुषंगानं आम्ही आज संघातील प्रचारक यंत्रणा म्हणजे काय, ती कशी कार्यरत असते, प्रचारकांचे कार्य कसं असतं, यासह सामान्यांच्या मनात असलेल्या प्रश्नांचा वेध आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. याविषयी माहिती देत आहेत पाटबंधारे विभागात स्थापत्य अभियंता म्हणून निवृत्त झालेले, संघाच्या कार्यात 65 वर्षांपासून कार्यरत असणारे, पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहकार्यवाहक म्हणून 11 वर्ष ज्यांनी काम पाहिलंय असे व्यक्तिमत्व जयंत रानडे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याला शतक पूर्ण होत आलं आहे आणि भारतातल्या आणि जगातल्या अनेक लोकांच्या मनामध्ये या कार्यासंबंधी खूप उत्सुकता आहे. ह्याची कार्यपद्धती अन्य सर्वच संघटनातल्या कार्यपद्धतीपेक्षा फार वेगळी अशी आहे. त्यातलं एक वैशिष्ट्यपूर्ण स्थान प्रचारक या विषयाचं आहे. त्या प्रचारकासंबंधी संघाची भूमिका काय स्वरूपाची आहे आणि ती कशी केव्हा या संघात सुरू झाली अशा संबंधी काही थोडी माहिती आज आपल्याला घ्यायची आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम डॉक्टर हेडगेवार यांनी 1925 सनाला सुरू केलं. तत्पूर्वी त्यांच्या जीवनात आपल्याला असं आढळतं की अगदी लहान वयापासून त्यांच्या अंतःकरणात देशभक्तीची भावना शालेय जीवनापासून खूप प्रखर अशी प्रकटलेली आहे. पुढं देश स्वतंत्र व्हावा हेच त्यांच्या जीवनाचं लहानपणापासून ध्येय निश्चित झालं आणि जवळजवळ 20 वर्ष त्यांनी काही काळ क्रांतिकारकांच्या माध्यमातून देश स्वतंत्र व्हावा यासाठी आपल्या जीवनातल्या सगळी शक्ती लावली. नंतरच्या काळामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी आपली सगळी शक्ती लावली. हे दोन्ही कार्य जवळजवळ त्यांनी 20 वर्ष केलेली आहेत आणि याचा जो अनुभव त्यांच्या गाठी जमा झाला त्या सगळ्या अनुभवाच्या आधारावर मग त्यांनी एका अर्थाने एक परिपूर्ण हा देश पुन्हा जर उभा करायचा असेल तर कसा करता येईल असं चिंतन करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाची स्थापना केली असं आपल्याला पाहायला सापडतं. भारताचा जीवन उद्देश पूर्ण करावा अशी या कामाची आधाराची भूमिका आहे. ती भूमिका कोणती आहे खरं म्हणजे, तर जगातल्या सगळ्या मानवांचं कल्याण व्हावं, सर्वे भवन्तु सुखिनः, ही स्थिती जगात कशी आणता येईल ही भारताच्या जीवन उद्देशाची दिशा आहे.
तीच दिशा पूर्ण होण्याच्या उद्देशानेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याची सुरुवात झालेली आहे असं आपल्याला ध्यानात येईल. एका गोष्टीची जाणीव डॉक्टर हेडगेवारांना सुस्पष्ट झालेली होती त्या पहिल्या 20 वर्षाच्या कामामधून की हा समाज, हिंदू समाज स्वतःला विसरला आहे. आपल्या श्रेष्ठत्वाची जाणीव या समाजाला राहिलेली नाही. एकेकाळी आदर्श असं प्रकारचं जीवन या समाजाने प्रत्यक्षात शेकडो वर्ष या भूमीत उभं केलेलं आहे, पण त्या वैभवाची आणि श्रेष्ठत्वाची जाणीव हा समाज विसरला आहे आणि खूप न्यूनगंडाची भावना या समाजात उत्पन्न झाली. त्याच्यातून पुन्हा ती भावना जागृत करून असंघटित असलेल्या या हिंदू समाजाला जागृत करून हा देश उभा करायचा आहे. या सगळ्या विचाराचं एक सूत्ररूप वाक्य डॉक्टर हेडगेवारांनी आपल्याला सांगितलेलं आहे, ते असं आहे: अखिल हिंदू समाजाची सुसंघटना करून तो एवढा शक्तिसंपन्न करावा की जगातील कोणतीही शक्ती त्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही. त्यामुळं या कार्यपद्धतीचा प्रारंभच मुळी एक एक व्यक्तीला विशुद्ध देशभक्तीची भावना त्याच्यात रुजवणं आणि आवश्यक त्या सद्गुणांचं जागृती त्याच्या जीवनात प्रत्यक्ष होईल असा प्रयास करणं अशी एक फार व्यापकतेनं ही दिशा राहिली. अर्थात हे कार्य एखाद्या पिढीत होण्यासारखं खरं म्हणजे नव्हतं. त्याचं कारण व्यक्तीची घडण करणं आणि सुसंघटितपणे एखाद्या विषयासाठी योजनापूर्वक आपलं जीवन समर्पित करणं अशीच रचना या कामाची असल्यामुळं हे एका अर्थानं दीर्घ पल्ल्याचं काम आहे. हे कुणीही प्रथम समजून घेतलं पाहिजे, अन्यथा त्याला या कामाचं मोल नीट लक्षात येणार नाही. ज्यांना ज्यांना व्यक्तीमध्ये गुणात्मक परिवर्तन व्हावं असं वाटतं त्या सगळ्यांना नित्य कार्यपद्धतीशिवाय दुसरा कुठला मार्ग सुचू शकत नाही. मानवाच्या जीवनात सद्गुण हे नित्य एका अर्थानं साधना आणि तपश्चर्या केल्याशिवाय जागेच होऊ शकत नाहीत. वाचून उत्पन्न होणारे सद्गुण नसतात, ते सहवासातून कार्यपद्धतीच्या सातत्याच्या अनुभवातून जागे होत असतात. म्हणून संघाने दररोजची 1 तास एकत्र येण्याची शाखा पद्धती ही प्रारंभापासूनच सुरू केली असं आपल्याला पाहायला मिळतं. वयाचे 35-30 डॉक्टर हेडगेवार आणि 12-15 वर्षाच्या मुलांना नागपुरात बरोबर घेऊन त्यांनी एकत्र एक तासभर कार्यक्रम करायला सुरुवात केली. शरीर बलसंपन्न व्हावं हा त्याचा एक मुख्य मुद्दा होता. आपली श्रेष्ठ हजारो वर्षाची परंपरा आहे, त्यातील ठळक मुद्दे कोणते आहेत त्या सगळ्याचा आठव करणं, त्याच्या आधारानं स्वाभिमान देशभक्ती जागृत करणं असा एक दुसरा त्याच्यासोबतचा मुख्य मुद्दा होता. आणि समूहानं मिळून सगळ्यांनी विचार विनिमय करून हळूहळू पुढे जाणं अशी त्याची दिशा होती.
शाखा सुरू झाल्या, काही मोठी मंडळी थोडी थोडी त्यात यायला लागली, पण मुख्यतः शरीरप्रधान अशा प्रकारचे कार्यक्रम या त्यावेळेला त्या काळात होत होते. समाजातच त्यावेळेला लाठीकाठी शिकणं असे विषय होते, त्यामुळे त्याचा आधार स्वाभाविक संघाच्या कामात घेतला गेला. शाखा जशा नागपूरच्या बाहेर सुरू झाल्या, विदर्भात सुरू झाल्या, भंडाऱ्याला सुरू झाली, वर्ध्याला सुरू झाली आणि पुढच्या काही काळात अन्य प्रांतातही त्या सुरू कराव्या असे प्रयत्नही खूप नीट प्रकारे झाले. आणि 32 सालानंतर डॉक्टरांच्या सहवासात असणाऱ्या सगळ्यांनाच हे ध्यानात आलं की अशी शाखा उभी करणं हे काही थोड्या काळाचं काम नाही, खूप दीर्घकाळ परिश्रमाचं काम आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांच्यासोबत राहून करण्याचं हे काम आहे. आणि त्यामुळं अशी शाखा सुरू करण्यासाठी केव्हा तरी भाषण देऊन पुढं निघून गेलं आणि शाखा सुरू झाली असं होण्याची शक्यता नव्हती. म्हणून कोणी कार्यकर्ता ती शाखा उभी करण्यासाठी त्या गावात राहणं याची फार आवश्यकता होती. त्यासाठी डॉक्टरांच्या सहवासात असणारा अनेकांना असं वाटायला लागलं की आपण या कार्यासाठी अधिक वेळ दिला पाहिजे. डॉक्टरांनी त्यांना असं सुचवलं, शिक्षण घेणारे विद्यार्थी होते, तुम्ही नागपुरात शिक्षण घेण्यासाठी ऐवजी तुम्ही लखनौला का जाऊन शिक्षण घेत, भोपाळला जाऊन का शिकत नाही, तिथं काही व्यवस्था करूया. अशा निमित्ताने शिक्षणाच्या आधाराने म्हणून शिकायला अन्य ठिकाणी लोक गेले. शिकता शिकता त्या त्या गावात त्यांनी शाखा सुरू केल्या. अशाच काळात काही जणांना असं ध्यानात आलं की डॉक्टरांनी आपलं जसं सगळं जीवन या कामाला वाहिलेलं आहे तसं केल्याशिवाय हे काम गतीनं वाढू शकणार नाही, म्हणून माझ्याही व्यक्ती जीवनाचा संकोच करून मी अधिक वेळ या कामासाठी दिला पाहिजे, अशी काहींची मनस्थिती डॉक्टरांच्या सहवासात स्वाभाविक बनत गेली. आणि त्यांनी डॉक्टरांना सांगितलं की आम्ही काही सलग काही वर्ष हे काम करू इच्छितो आणि एकूण त्यांची तयारी पाहता डॉक्टरांना ते ठीक वाटलं. आणि म्हणून अशा काही कार्यकर्त्यांना त्या काळात अन्य प्रांतात हेतुतः पाठवलं गेलं. त्यांना पूर्णकालीन कार्यकर्ते असं सुरुवातीच्या काळात म्हटलं गेलं आणि पुढं अशाच कार्यकर्त्यांना प्रचारक असे म्हटलं गेलं. साधारण 37च्या सालापासून 37 पासून आपल्याला असं पाहायला मिळतं की जे एक 15-20 कार्यकर्ते आपलं व्यक्तिगत जीवन बाजूला ठेवून पूर्ण डॉक्टरांच्या हेडगेवारांच्यासारखे 24 तास हेच काम आपण करायचं अशा धारणेचे बनले आणि चांगल्या क्षमतेचे होते. अशा सगळ्यांना वेगवेगळ्या प्रांतात पाठवण्यात आलं आणि त्या त्या प्रांतातही त्याने हे काम रुजवण्याचा प्रयत्न केला. संघाच्या कामाची एकूण सगळी रचना आणि पद्धती भारतीय जीवनमूल्यांशी जोडलेली असल्यामुळं संघाचा कुठलाच कार्यकर्ता हा लॉजमध्ये राहत नाही. त्यावेळी राहत नव्हता, आजही राहत नाही, तो घरी घरीच राहतो. लोकांना संघटित करायचं असं म्हणल्यानंतर लोकांच्या घरीच राहिलं पाहिजे, त्यांच्या जीवनाशी समरस झालं पाहिजे, त्यांच्यासोबत खाणंपिणं केलं पाहिजे आणि आपल्याबरोबर त्यांचा विकास कसा होईल असा प्रयत्न करता करता त्यांच्याकडून आपल्याला काय शिकण्यासारखं आहे याचाही विचार करत राहिलं पाहिजे. अशी ही कार्याची एका अर्थानं पद्धती होती आणि या पद्धतीने अनेक प्रांतात हळूहळू संघाच्या कामाचा विस्तार व्हायला सुरुवात झाली.
साधारणपणे 1940 पूर्वी या विषयाला प्रचारक असा शब्दप्रयोग रूढ झाला होता आणि वेगवेगळे कार्यकर्ते, साधारण एक 15-20 कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रांतात सलग काही काळ काम करण्यासाठी, काही वर्ष काम करण्यासाठी म्हणून प्रत्यक्षात गेलेले होते असं आपल्याला पाहायला सापडतं. बघ, त्यात काही ठळक नावं सांगायची झाली तर बाबासाहेब आपटे म्हणून कार्यकर्ते होते डॉक्टरांच्या बरोबरीचे, दादाराव परमार्थ म्हणून होते, जामगडे म्हणून होते, एकनाथजी रानडे होते, भाऊराव देवरस होते, एक वेगवेगळी नावं आहेत. पण लाहोर, सियालकोट, बनारस, बंगाल, मद्रास अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे कार्यकर्ते संघाचं काम वाढवण्यासाठी म्हणून गेले की ज्यांना आपण प्रचारक असं म्हणतो. डॉक्टरांच्या नंतर गुरुजी सरसंघचालक झाले, त्यांनी या प्रचारक या विषयाला खूप चांगली गती देण्याचा प्रयत्न केला आणि विशेषतः 1942 साली त्यांनी यासंबंधी जनतेला आवाहन केलं, देशाची परिस्थिती खूप गंभीर आहे, देश स्वतंत्र झाला पाहिजे आणि संपन्नही झाला पाहिजे. या दृष्टीनं अनेक लोकांनी आपल्या व्यक्तिगत जीवनातली काही वर्ष संघकामाला द्यावीत. त्याचा परिणाम म्हणून देशातून शेकडो लोक या आवाहनाला त्यांनी प्रतिसाद दिला आणि मोठ्या प्रमाणात एकदम प्रचारकांची संख्या निघाली. प्रचारकाचं स्वरूप हे ज्या जाईल त्या ठिकाणी सगळ्यांच्यात मिळून मिसळून राहणं या स्वरूपाचं होतं. तो सगळ्यांना आपला वाटला पाहिजे आणि एका अर्थानं चांगला शिकलेला सवरलेला आपलं स्वतःचं व्यक्तिगत गृहस्थी जीवन उत्तम प्रकारे चालवू शकणारा असून सुद्धा ते सगळं बाजूला ठेवून तो हे काम करायला पुढं सरसावला आहे आणि तहान भूक झोप याची मुळीच फिकीर न करता तो काम कसं वाढेल असा प्रयत्न करतोय. असं त्याचं स्थान असल्यामुळं अनेकांच्या दृष्टीनं प्रचारक हे एक प्रेरणेचं स्थान संघकार्यामध्ये राहिलेलं आहे. ज्याला दुसरं काहीच करता येत नाही म्हणून हा संघ कार्य करतोय अशी कुणाची जर मनस्थिती झाली तर त्यांचं आकर्षणच नाहीसं होईल. त्यामुळं आपलं जीवन अत्यंत स्वावलंबी उत्तम उभारू शकतो अशा स्थितीचा हा प्रचारक आहे अशी धारणा त्याच्याबद्दल सगळ्यांची राहावी अशी डॉक्टरांची खूप इच्छा होती. आणि त्यामुळं काही जण प्रचारक निघतो म्हणत असले तरी डॉक्टरांनी त्यांना थांबवलं, तुम्ही पदवी प्राप्त करा आणि नंतर प्रचारक जावा असं त्यांनी आग्रहानं सांगितलेलं आहे. त्याचं कारण समाजातल्या लोकांची त्याच्याकडे पाहण्याची मनस्थिती ही अधिक स्वाभाविक आदराची व्हावी असा एक मुद्दा होता. उदाहरणार्थ 50 वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये अणुविज्ञानातला रसायन जो विषय आहे, रसायनशास्त्र, त्यामध्ये ज्यांनी विद्या वाचस्पती केली असे वैद्य नावाचे आपले कार्यकर्ते ती पदवी प्राप्त केल्यानंतर PhD केल्यानंतर संघप्रचारक झाले. आता जेव्हा जेव्हा त्यांचा परिचय लोकांशी होत असे तेव्हा आपलं जीवन अत्यंत संपन्न उभी करणारी व्यक्ती सहजतेनं अशी आहे, पण सगळं बाजूला ठेवून घरोघरी प्रवास करते, लोकांना भेटते, सामान्यांच्यात मिसळते, ह्याचं दर्शन हे सगळ्या लोकांना फार आश्चर्य करणारं आणि आकर्षणाचं असं होतं. प्रचारकाचं संघकार्यातलं स्थान हे सर्वोच्च नाही आहे, आपण हे समजून घेतलं पाहिजे. ह्या कार्यपद्धतीचा एक विशेष आहे. डॉक्टरांना हा देश उभा करताना तो पूर्णकालीन कार्यकर्त्यांच्या आधारावर उभा करावा अशी त्यांची धारणा नव्हती. म्हणून संघकार्यात प्रचारकाचं स्थान आहे ते संघटन टिकवून धरणं आणि अधिक नवीन नवीन लोक त्याच्याशी जोडले जातील असा प्रयत्न करणं याच्याशी निगडीत राहिलेलं आहे. संघकार्याची एकूण जी कार्यपद्धती आहे ती त्या त्या क्षेत्रामध्ये कोणीतरी प्रमुख जो असतो त्याला संघचालक असं म्हटलं जातं. तो त्या त्या क्षेत्रातला, नगराचा, शहराचा, विभागाचा, प्रांताचा प्रमुख असतो. त्याचा शब्द संघकार्यात नेहमीच अंतिम असा असतो. प्रचारकाचा शब्द हा संघात कधी अंतिम नसतो. तो सहभागी होणारा, आपलं मत देणारा असं त्याचं स्थान असतं. त्यामुळं एका अर्थानं अशा कार्यकर्त्याच्या ठिकाणी सुद्धा समर्पणाचा अहंकार उत्पन्न होऊ नये अशी एक वैशिष्ट्यपूर्ण काळजी आपल्या या कार्यामध्ये घेण्यात आलेली आहे. अर्थात जे अन्य लोक असतात त्यांना सुद्धा याचं स्थान मोठं माहिती असल्यामुळं त्याचा योग्य तो सन्मान ठेवून सगळे मिळून एकत्र विचारविनिमय करूनच निर्णय घेत असतात. पण निर्णय घेण्याचा आणि अंतिम सांगण्याचा विषय जो असतो तो सामान्यतः संघरचनेत माननीय संघचालक यांच्याद्वारे होत असतो. कधी कधी मनासारखे निर्णय होत नाहीत, पण सामूहिकपणानं काम करताना निर्णय घाईनं करू नयेत, सगळ्यांना मतं व्यक्त करण्याची चांगली संधी असावी अशी एक सुव्यवस्था संघामध्ये प्रत्यक्ष आहे. आणि त्यामुळंच आज संघाच्या 75पेक्षा हजारपेक्षा अधिक शाखा देशभर पसरलेली आहेत. त्याशिवाय सप्ताहातनं एकदा तासभर एकत्र होतात अशी स्थानं जवळजवळ 15,000 आहेत. अशा लाखो स्वयंसेवकांच्या या संघटनेमध्ये एक सुरानं एकजुटीनं सर्वत्र सातत्याने काम चाललंय असं एक वैशिष्ट्यपूर्ण दृश्य सगळ्यांना पाहायला मिळतं. स्वामी विवेकानंद असं म्हणाले की फार मोठी कार्य तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा ती कार्य करण्यासाठी कार्यकर्ते संघटितपणे काम करतात. त्यांच्या ठिकाणी अनंत शक्ती असते, अनंत तळमळ असते, अनंत धैर्य असतं आणि अनंत सहनशक्ती असते. अनंत म्हणजे इन्फिनिटी त्यांनी म्हणले. हे गुण जेव्हा कार्यकर्त्यांच्या जीवनात प्रत्यक्ष उतरतात त्यावेळेस महान कार्य यशस्वी होतात. याचा प्रत्यय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाकडं पाहिलं तर कुणालाही मिळू शकतो. अनेक प्रकारची संकटं पारतंत्र्यात असताना आणि दुर्दैवाने स्वराज्यातही या कार्यावरती आली, पण सगळ्या संकटाशी सुव्यवस्थित सामना करीत समाजाचं आणि आपलं नातं कुठे तोडू न देता सगळ्यांना बरोबर घेत आपल्या कार्यात सम्मिलित करतील. हळूहळू हे कार्यक्रमानं सातत्याने विकसित होऊ चाललेलं आहे. आज देशात प्रचारकांची संख्या साधारणपणे 2500 पर्यंत आहे. प्रचारक ही गोष्ट आतून उत्स्फूर्तपणे त्याला वाटतं म्हणून तो म्हणतो मला हे काम करायचं आहे आणि संघाला तो योग्य आहे असं वाटलं गुणानं तर संघ त्याचा स्वीकार करतो या पद्धतीची आहे. तेव्हा प्रचारक हे त्यांच्या सोयीनुसार केव्हाही थांबू शकतात किंवा निघूही शकतात. अशी रचना एका अर्थानं आपल्या इच्छेनं जाणं आणि त्यानुसार इच्छेनुसार थांबणं असं आहे. सामान्यतः अनुभव असा आहे, काही वर्ष संघाचं काम प्रचारक म्हणून केलं आणि पुन्हा गृहस्थी जीवन स्वीकारून तो कामाला लागला आणि संघ कामापासून तुटला असं कधी आढळणार नाही.
कारण एका ज्या ध्येयवादाने त्याने आपल्या जीवनातली काही पूर्ण वर्ष या कामाला दिलेली आहेत, नंतरही आपली जीवनाची घडी बसवता बसवता या कामाचा तो कार्यभार सतत स्वतःवर काही घेत असतो आणि तास, 2 तास, 3 तास, 4 तास असा वेळ त्या कामासाठी सातत्यानं देत असतो. या प्रचारक रचनेच्या एक व्यवस्थेमुळं स्वाभाविक अनेक ठिकाणी अधिक चांगल्या गुणाचे कार्यकर्ते प्राप्त होणं अशी एक स्थिती संघकामामध्ये, संघकार्यात आपल्याला आलेली पाहायला सापडते. अनेक कार्याची माहिती पुस्तकं वाचून माणसाला होऊ शकते. संघाचं काम मात्र त्या प्रकारचं नाही आहे. संघाचं काम हे अनुभूतीशी संबंधित आहे. अनुभूतीचा संबंध भावाशी सुद्धा आहे, नुसत्या विचाराशी नाही आहे. या कोणत्या भावानं संघातले लोक हे काम करत असतात हे एकदा जर ध्यानात आलं तर त्याचा खोलवर ठसा व्यक्तीच्या जीवनावरती स्वाभाविक पडतो. आणि जेव्हा केव्हा काही आकर्षणाचे विषय, स्वार्थाचे विषय उत्पन्न होतात ते शांतपणानं निश्चयाने बाजूला सारून, त्या स्वार्थाला दूर सारून राष्ट्राच्या हिताचं जे आहे तेच मी काम करीन अशा प्रकारचा संस्कार सर्वसामान्य माणसावर सहजपणानं त्यामुळे होऊ शकतो. त्यामुळं ज्याला संघ समजून घ्यायचा आहे त्याला वाचनामुळं काही थोडी माहिती मिळू शकते, परंतु संघ कळण्यासाठी प्रत्यक्ष संघात यावंच लागेल. काही वर्ष संघात राहिलात तुम्ही की मग खरा संघ काय आहे हे तुम्हाला कळायला सुरुवात होईल आणि मग जी एक स्फूर्ती उत्पन्न होईल त्यामुळं तुम्ही सुद्धा पुष्कळ अधिक वेळ देऊन आपली शक्ती या कामासाठी लावाल. यासाठी सगळ्यांना अशी विनंती आहे की प्रत्यक्ष या संघकामात काही काळ येऊन अनुभव घेणं ही गोष्ट केल्याशिवाय त्यातली गोडी आहे, त्यातला आनंद आपल्याला समजू शकणार नाही, हे आपण पक्क लक्षात ठेवावं.
श्रोते हो, हा विषय आणि व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूच पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.